नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. अभिज्ञान अकादमीच्या वतीने अभिज्ञान अकादमीचे संस्थापक, ख्यातनाम शिक्षणतज्ज्ञ आणि समुपदेशक प्राध्यापक विजय जामसंडेकर यांच्या जन्मदिवसानिमित्त विजय पर्व एक अभियान उपक्रमाअंतर्गत "आपलं मानसिक स्वास्थ्य" या विषयावर मानसतज्ज्ञ डॉक्टर शुभांगी डेरे यांची अभिज्ञान अकादमीच्या संघटक नीता रोडे यांनी मुलाखत घेतली. डॉक्टर शुभांगी डेरे यांनी उपस्थित श्रोत्यांना मार्गदर्शन केले. या चर्चासत्राला श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती बोबडे, प्रास्ताविक अंकुश बोबडे, आभार प्रदर्शन सृष्टी वटकर यांनी केले. हा कार्यक्रम साई मंदिर, ताडवाडी, चुनाभट्टी, मुंबई या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच अभिज्ञान अकादमीच्या सर्व संघटक परिवाराने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली.
शारीरिक स्वास्थ्य जेवढं महत्वाचं आहे तेवढंच मानसिक स्वास्थ्यही महत्वाचं आहे. प्रत्येकाने आपलं मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी काय उपाययोजना केला पाहिजे हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. प्रत्येक माणसाची मानसिक स्वास्थ्याची जबाबदारी ही फक्त वैयक्तिक नसून ती कौटुंबिक आणि सामाजिक पण असते. या बाबतीत मानसिक आजाराबद्दलची जनजागृती पसरवण्यासाठी अभिज्ञान अकादमी यांच्यातर्फे विजय पर्व हे जे अभियान राबवलं गेले हे खूप छान उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत मला जनसामान्यांशी परिचय करून त्यांच्यामध्ये मानसिक आजाराबद्दलची माहिती, मानसिक आजारांना रोखण्यासाठीचे उपाययोजना आणि याबद्दलची जनजागृती करता आली, याबद्दल मी या अकादमीचे खूप आभारी आहे.
नमस्कार. आज अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस प्राध्यापक विजय जामसंडेकर सरांच्या जन्मदिवसानिमित्त अभिज्ञान परिवार विजय पर्व या कार्यक्रमाचं आयोजन करतो. हा कार्यक्रम म्हणजे अनेक लोकांपर्यंत एक विचारधारा पोहोचवण्यासाठीच एक व्यासपीठ आम्ही निर्माण केलेलं आहे. वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा केली जाते आणि लोकांमध्ये चांगले विचार रुजावेत, चांगला बदल व्हावा, हाच आमचा अभिज्ञान परिवारचा उद्देश आहे. आणि त्यासाठी दरवर्षी सरांच्या जन्मदिवसानिमित्त विजय पर्वच्या निमित्ताने समाजातल्या विविध प्रश्नांना धरून एका एका विषयावरती चर्चा किंवा परिसंवाद आयोजित केला जातो आणि याचा आजवर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आजही आम्ही आपलं मानसिक स्वास्थ्य या विषयावरती संवाद साधला आणि जनमानसांनी ते खूप छान पद्धतीने त्याचा अनुभव घेतला. धन्यवाद.